विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित बोधिसत्व धम्मज्ञान स्पर्धा संपन्न. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षेचे आयोजन दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पंचशील नगर येथील त्रिरत्न बौद्ध विहार येथे करण्यात आले होते. या बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षेत मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त बोधिसत्व धम्मज्ञान स्पर्धेचे हे पहिलेच वर्ष असून तरीही मोठ्या प्रमाणात विद्यार्थी उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले. आयोजकांनी यावेळी माहिती देताना सांगितले की हा उपक्रम संपूर्ण भारतभर भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने राबवण्यात येत असून इथून पुढे प्रत्येक वर्षी हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याचेही यावेळी सांगितले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे अमरसिंह ढाका, कॅप्टन राजाभाऊ आठवले, बौद्धाचार्य सदाशिव कांबळे, समता सैनिक विशाल व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे अमरसिंह ढाका यांनी त्यांची प्रतिक्रियाही नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल भाई, आज आपण भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने इथे परीक्षा घेत आहात तर?
The Buddhist Society of India म्हणजेच भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं प्रथमच पहिल्याच वर्षी बोधिसत्व धम्मज्ञान परीक्षा ही आयोजित करण्यात आलेली आहे. एक खूप महाराष्ट्रभरातून एकाच वेळेला ही परीक्षा होत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जसं प्रत्येक जिल्ह्याचे दोन दोन भाग ह्या भा भारतीय बौद्ध महासभेने केलेले आहेत. त्या जिल्ह्यामध्ये म्हणजे आज अठ्ठावन्न एकोणतीस जिल्ह्यात अठ्ठावन्न जिल्ह्यामध्ये परीक्षा एक एक वेळ होत आहे. आणि ही प्रथमच बाबासाहेबांच्या विचारावरती, बाबासाहेबांच्या पूर्ण कार्यावरती, बाबासाहेबांच्या जीवनावरती ही परीक्षा अवलंबलेली आहे. आणि त्याच्यामध्ये चार गट करण्यात आलेले आहे. पाचवी ते सातवीचा एक गट आहे, आठवी ते दहावीचा एक गट आहे, दहावी ते बारावीचा तिसरा गट आहे आणि ओपनचा एक गट आहे. आता चार गटामध्ये ही परीक्षा आहे. ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या इस्माला ज्या खुला गटामध्ये सगळ्यांना त्याच्यामध्ये प्रवेश आहे आणि बाबासाहेबावरती ज्यांना ज्ञान आहे, बाबासाहेबाबद्दल ज्यांना माहिती आहे, त्या बाबासाहेबांच्या वर ही परीक्षा आहे. बाबासाहेबांचे पूर्ण प्रश्न त्याच्यावर आहे आणि हे परीक्षा विद्यार्थ्यांना पुढे भविष्यामध्ये U P S C, M P S सीला सुद्धा खूप महत्त्वाचे ठरणार आहे. म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या योजना वतीने हा बाबासाहेबांना खरा अभिवादन, बाबासाहेबांच्या विचाराचं कार्य घराघरात गेलं का नाही गेलं ह्यासाठीचं हे बाबासाहेब जयंतीला अभिवादन या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आम्ही करत आहोत.